सिडनी येथे खेळल्या गेलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पाचव्या व अंतिम कसोटी सामन्यात भारताचा 6 गडी राखून ऑस्ट्रेलियाने पराभव केला. भारतीय संघाला पुन्हा एकदा अत्यंत लाजिरवाण्या पराभवाला सामोरे जावं लागलं. ऑस्ट्रेलियाने दमदार कामगिरी करत हा सामना अगदी सहजरित्या जिंकला. तिसऱ्या दिवशी भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाला विजयासाठी 162 धावांचे लक्ष्य दिले होते. 4 गडी गमावून कांगारूंनी हे लक्ष्य सहज गाठले. ऑस्ट्रेलियाच्या दुसऱ्या डावात जसप्रीत बुमरा दुखापतीमुळे गोलंदाजीसाठी आला नाही. त्याचा फटका भारतीय संघाला बसला. नवख्या प्रसिद्ध कृष्णाने 3 बळी घेतले, तर मोहम्मद सिराजला 1 विकेट मिळवता आली. सिडनीची खेळपट्टी गोलंदाजांसाठी अनुकूल होती, परंतु स्कोअरबोर्डवर पुरेशा धावा भारतीय फलंदाजांनी लावल्या नसल्यामुळे ऑस्ट्रेलियाने विजयी लक्ष्य सहज गाठले. ऑस्ट्रेलियाने या विजयासह ही मालिका 3-1 अशा एकतर्फी फरकाने जिंकली. ऑस्ट्रेलियाने यासह एका दशकाची प्रतीक्षा संपवली. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवर ऑस्ट्रेलियाने 2014-2015 नंतर नाव कोरले. टीम इंडियाचा या पराभवासह वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या शर्यतीतूनही पत्ता कट झाला. या सामन्यात भारताने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी घेतली, पण हा निर्णय चुकीचा ठरला. रोहित शर्मा या सामन्यात नव्हता. खराब फॉर्ममुळे त्याला बाहेर बसवण्यात आले होते. यामुळे संघाचे कर्णधारपद जसप्रीत बुमरा याकडे आले. पहिल्या डावात भारताने फक्त 185 धावा केल्या. फलंदाजांनी अतिशय निराशाजनक कामगिरी केली, परंतु गोलंदाजांनी याची भरपाई केली. टीम इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात याआधी 4 सामन्यांची border gavaskar trophy कसोटी मालिका खेळवण्यात यायची. ऑस्ट्रेलियाने अखेरीस 2014-15 साली मायदेशात टीम इंडियावर 2-1 अशा फरकाने मात करत मालिका जिंकली होती. त्यानंतर इंडियाने सलग 3 वेळा 2-1 अशा फरकाने ही मालिका जिंकली होती. मात्र यंदापासून या मालिकेत 4 ऐवजी 5 सामने खेळवण्याची पहिलीच वेळ ठरली. जसप्रीत बुमराच्या नेतृत्वात टीम इंडियाने विजयी सलामी देत मालिकेत 1-0 ने आघाडी घेतली. त्यानंतर कौटुंबिक कारणामुळे पहिल्या सामन्यात अनुपस्थित असलेला नियमित कर्णधार रोहित शर्मा परतला. रोहितच्या नेतृत्वात भारताला 2 सामने गमवावे लागले, तर एक सामना बरोबरीत राहिला होता.